नमस्कार, शुभ सकाळ. दिवस आता उगून यायला लागलाय, उगवलं नाही अजून. आणि मी करायला लागले आता स्वयंपाक. कणिक मळून घेतली आणि इथं मटकी बांधून ठेवली होती रात्री मोड यायसाठी. बघ आता मोड आले तर का. आणि ह्याची उसळ करायची मुलांच्या डब्याला. चांगला मोड आले तर मटकीला. आता ह्याची दोन भाज्या करायची, ह्याच्या आमटी पण करायची थोडीशी मटकी घेऊन आणि बाकीची राहिलेलीची उसळ. मटकी धुवून रोळून घेतली. खडं वगैरे असतं तर खाली राहते तर म्हणजे. आणि इथं उसळीसाठी कांदा, लसूण, कोथिंबीर सगळं घेतले. आता उसळ करते आधी आणि नंतर मग चपात्या. जिरी, मोहरी आणि लसणाची फोडणी दिली आणि आता टाकल्या कांदा भाजायला. मटकी टाकली आणि मीठ टाकले. आता झाकून ठेवायची थोडा वेळ, म्हणजे पटकन शिजल. आणि इकडं तवा ठेवला तापायला चपात्या करायला. आणि त्या चपात्या लाटून देते ते. शेगडीवर आमटी पण टाकली इकडं मटकीची. आता चपात्या भाजल्या की पोरांचा डबा भरायचे. तर झाले उसळ करून आता.
डाळ नीट करावं लागेल, लय सामान लय राडा करावं नाही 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 गव्हाचं दळण करावं लागेल.
चपात्या करून झाल्या त्या आणि सगळा स्वयंपाकच झाला आहे. 8:15 वाजले त्या आणि आता जायचं आहे टमाटा फवारायला. चाललो आहे आता सकाळ सकाळ फवारायला, कारण परत भाऊजीला जायचं आहे दिवसभर मुरगास करायला. चालू आहे औषध करायला. सुरुवात केली आता फवारायला. आता ह्यातली मागची नळी ओढून सोडते मी पुढं.
झाले फवारायचं, शेवटची एक लाईन राहिली आता. तिकडल्या कडेने सुरुवात केली आज, कारण काल तिकडल्या कडेला शेवटची लाईन फवारली होती, गहन तिकडंच होता. तर पलीकडनं आज इकडं आलतो अलीकड. झालंय फवारायचं आणि इष्टपेची नळी न्यायची आता वर माळावर न्यायची, जात जात आता घरापर्यंत न्यायची. आणि जेव्हा माळावर फवारायचे तेव्हा घरनं माळावर घेऊन जायची परत. त्यात नळी पडत. आले मी आता घरी आणि तात्याची देवपूजा चालू आहे आता. झाली का देवपूजा?
झाली की.
झाली का?
रांगोळी काढा येत नाही बाई चांगली कशी.
काढते मी.
येडं वाकडं काढायला तसं.
काढते मी, राहू द्या.
मी तसलं छाप आणलं होतं, कुठे टाकलं नाही ते आपलं.
देवपूजा झाली आणि गाईची पण पूजा केली आत्यानं. पूजा करून गाईला घास चारला आणि मामाने भाजले ती मक्काची कणसं. पाण्याची झोल पेट्रोल तिसकी पडला होता. मी बसले आता मक्काची कणसं खात. जेवण झाली आणि तर भांडे आणले ते घासायला बाहेर. आता लागले त्या गव्हाचं दळण करायला. उपणून घेता काय आधी?
जुन्या गवळीचं नाही अजून काय झालं. आता एखादं एखादं मुश्किल व्हायला लागलं.
दळण करायचे, हरभऱ्याची डाळ नीट करायची, डाळ दळायची हरभऱ्याची, गहू दळायची. तर पीठ आहे थोडं अजून, पण तोपर्यंत करायला लागले.
लाईटी टेकती केलेलं बरं.
तेच की. लाईटीमुळंच बायकांचं असं असतं, रानात गेले काम दिसतं आणि घरी असलं की काम दिसत नाही आणि हात बसत नाही, आहे का नाही? बरेच काम आहे ते आज दिवसभर घरचेच आहे ती. जाते ते कुठे मागे, हो का मागं आले ते कुठे इकडं.
नीट करते का तरी वाऱ्याने गेलेले उकलतील पुन्हा नीट करायचं.
हां, बाल्या बसल्या आहेत TV बघत. घरा झाडून घ्यायची ते आता, घरा झाडून फरशी पुसून घ्यायची.
किचन हॉल झाडून घेतला सगळा. आता रूममध्ये पण खूप पसारा पडलाय. रूम आवरून घ्यायची आता. रूम आवरून झाली सगळी. आता घरापासून घ्यायची ती सगळी. पोरं शाळेत आली ती आणि आता पोरांना खायला खरबूज कापून द्यायला लागली त्या.
काय माहिती नाही कळलं का तुम्हाला काय त्रास होतो काय?
मामा, ह्याला सोडून या कुठतरी नेऊन.
आत्या हानीला तसं बोलल्यावर.
कुणाला?
आत्या.
तुला.
तुला.
कधी जायचं ते?
काय आत्याला बोलवून घेणार.
ए, मी तर आई मामाच्या गावात जायतोय.
हो नाही, सुट्टीला का नाही रे?
दादा, चल की, का खरबूज आवडत दादा?
अबे, हावरी काय?
सगळ्याला देते, पोट भरून खावा. मला ते
माझे
गोड्या कर.
हा हा.
हे लय गोड, धरा दे.
बाळा, तू का खात नाही?
मला आवडत नाही.
आवडत नाही का तुला?
हा, उसळ चपाती खायची.
उसळण चपाती? मग तू बसला इथं कशाला आमच्यात? आम्हाला आम्हाला खाऊ दे, जा तू उठ.
खाऊ दे, बसू दे का.
जा तू उसळण चपाती खा जा.
आणायची त्याला मी आता.
माझी हॅट कसं लागली?
दिसते की.
दाव होते की आताच घागर बांधलेला दाव आहे बघा.
हे मध्ये घेऊन बसणं होईल का?
बंद तुटेल पिशवीचा.
तुटल.
करा चाल बसले.
देते दे, बसा, देते हातात.
मग वजन लागतंय. कांद्याचं वास नाही.
खराब होईल का नवीन साडी? बघा, मामाच्या कपड्यावर सगळा धुरळा लावा आता.
नाही बाय.
वाढते आंध्रा पडायच्या आधी या माघारी. कोरडोला गेले ते आत्या मामा माझ्या माहेरी. वडिलांची तब्येत बरी नव्हती, त्याच्यामुळे बघायला. आणि तर चालू आहे मशनीच्या जाळ्या बदलायला. गव्हाचं खळ आले मशनीला मोठं, त्याच्यामुळं गव्हाच्या जाळण्या टाकते ती. काय र, भूक लागली? काय खायचंय मग? काय खायचंय तुला? तुला काय खायचंय सांग ना. तूप साखर चपाती. बरं. सकाळनं घरची कामं केल्यापासून काही निवांतच बसलो होतो आम्ही. आराम केला दिवसभर. आज गव्हाचं दळण करू लागला त्याला थोडं. लाईट आली, गहू टाकले ते गिरणीत. लाईट आहे त्यावर दळायचे दळण. चालू केली गिरण आता. आदू, काय पाण्याचा खेळ चालू आहे काय? बरं, बाल्याला ध्यान राखा हो. मी मेथीची भाजी आणते खाणलं उद्या डब्याला द्यायला.
मला आवडती.
आवडते का तू? बरं, आणते मी मेथीची भाज्या. ध्यान राख बाल्याला, मी लगेच येते. पाणी खेळू नको. इथे गिनी गोलात आहे मेथीची भाजी. नाही ते उद्या मुलांना डब्याला करायला. निवांत बसली आता मी, निवडून पण होईल. ताई गेले त्या माळावर डाळिंबीत शेळना गवत कापून आणायला. राधा आणि बापू पण त्यांच्यासोबतच गेले. ती बाल्या झोपलाय आणि बाल्याला इथे ध्यान राखायला कोण नाही, त्यामुळे मी गेले नाही. गिनीगोल खुरपायला आले हे आता. भिजवले मामाने त्या दिवशी. आता थोडंसं हडकलं की खुरपून घ्यायचं आहे, म्हणजे उन्हाळ्याचे वैरण पण होईल गोरांना. भाजी आता आता शोधून काढावी लागेल. त्या दिवशी नेलती थोडी.
आदू, तिथलं खुरप आण रे मला. तिथं बघ की कॅरेटात असन खुरप. कॅरेटात खुरप असन तिथं आण मला. हा, कॅरेटात आहे बघ, लाल मुठीचं आहे बघ. थोडा वेळ बसते तिथं खुरपायला. आदू हाय बाल्याला ध्यान राखायला. तिथं बसून बसून काढते गवत थोड्या वेळ, तेवढंच एखादी सरी खुरपून होईल. काय र? लाल कॅरेटात, लाल कॅरेटात, लाल मुठीचं. हा आण. अरे इळा आहे ती. ए पोरा, ती नाही खुरप, इळा आहे ती, खुरपान. तिकडनं कशाला इतकं लांब आला र? ते खुरप आणि शर्ट आण माझं तेवढा जाता. खांजवते गिनी गोलानी. शर्ट आण जा, घरात आहे आपल्या घरात, टेबलवर, टेबलवर आहे.
नाही खांदवत मला.
मला खांजवते ना, जा टेबलवर आहे शर्ट आण जा.
ते बघ.
हां, आणि बाल्याला ध्यान राखा रडल्यावर. खुरपते थोड्या वेळ आता इथं आणि जाताना नेते भाजी परत.
इथं अर्धी सरी खुरपून झाली माझी. दिवस मावळायला लागलाय. गवत गोळा केलं एका जागेला घरी न्यायला. स्वच्छ दिसतं एकदम खुरपलेलं. ओरखते पण खुरपायला मऊ रान आहे. थोडंसं आंबट वलच आहे रान, पूर्ण वाळलं पण नाही अजून. आता इथे मेथीची भाजी आहे, मेथीची भाजी घेते आता मी. घेते काढून आता पूर्ण डब्यापुरती भाजी. घेतली काढून मेथीची भाजी. आधी भाजी घरी नेऊन ठेवते आणि नंतर येते महागारी परत गवत न्यायला. गवत आणले, टाकते आता शेळ्यांना. बारक्या रेडीला पण टाकलं गवत. आदू बसला आहे तर रुसून. कशामुळे रुसला आदू? बरं चल देते मग. चल उठ उठ लवकर, चल चल. बाल्या कुठे गेला? तू थांबला असता तुला पण नेलं असतं बाबांनी. नाही म्हणलं का? बरं. आता लागले मी भाजी निवडायला.
तर आता बसले मी भाजी निवडायला. स्वयंपाक करायला टाईम आहे अजून, तोपर्यंत म्हणलं भाजी तरी निवडून घ्यावी. फक्त बघायला वाटते भाजी नाही बरं आहे, पण कवळे पाणी सारखं सारखं मिळाल्यामुळे भाजी वाढली फक्त उंचीला, पण कवळे भाजी चांगली. दिवस मावळ आहे आणि चालू आता गुरु पाणी दाखवायला.
ते काट लागल अंगाला, भेंडी त्याला कुस आहे. भेंडीला कुस आहे, मावा आहे, हाताला लागत. थांब देते सर. काय नाही आणलं मी, काय तुम्हाला खायला नाही नव्हती गेली काय काय.
भाजी निवडून झाली सगळी. आता करायला लागली मी संध्याकाळचा स्वयंपाक. दूध तापायला ठेवले आणि शेवग्याची शेंग चिरली. शेवग्याच्या शेंगाची आमटी करायची. आत्यान मामा काय कोरडवर नेताना जेवण आले त्या आईच्यातनं, आणि ह्यांनी पण गेले तर हळदीचा कार्यक्रम आहे तिथं, हळदीच्या कार्यक्रमाला. त्यामुळं आता ताई, भाऊजी आणि मी, आम्ही तिघंच आहे जेवायला. पोरं पण जेवते ती, सकाळची उसळ आणि चपाती खाते ती. आता चालू आहे ते माझ्या ज्वारीच्या भाकरी करायला.
कुठं ते ना मीठ करावं, मीठ करावं लागलं बिगलं, डोळा गेला तर कसे करतात?
झाला स्वयंपाक करून, भाकरी आणि शेवग्याच्या शेंगाची आमटी.
व्हिडिओ आवडला तो लाईक शेअर कर दीजिए.